नमस्कार मित्रांनो आणि सर्व भक्तांना स्वामींची उपस्थिती या चॅनलवरून सर्वांचे मनापासून आभार. आपण आहोत आता प्रज्ञापुरी कोल्हापूर येथील श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर आणि त्यांचे त्यांचे भक्त श्री काटकर महाराज यांच्या समाधी मंदिरजवळ आहोत. त्यामुळे आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ कुठेही तुम्ही मिस करू नका. मी कोल्हापूरमधून साताप्पा बुगडे आपल्यापर्यंत हा व्हिडिओ देत आहे. कार्यसिद्धी स्वामी समर्थ मंदिर मार्केट यार्ड काटकर महाराजांच्या प्रज्ञापुरी इथून आपण लाईव्ह देत आहोत. दोन हजार सव्वीसमधील तुम्ही कार्यक्रम बघू शकता आणि कार्यक्रमाचा आपण अनुभव घेऊ शकता, आनंद घेऊ शकता.
माझं नाही का त्याचं काय माप घेताय का?
यांना खरोखरच जे सेवेकरी आहेत किंवा अन्य भक्त आहेत यांना जर का आपल्या कोणत्याही परिस्थितीत जर का दानधर्म करायचा असेल तर या क्यू आर कोडमधून तुम्ही दानधर्म करू शकता. बँकचे स्टेटमेंट आहेत, यावरून पण दानधर्म करू शकता. स्वखुशीनं काय आपली इच्छा होईल तेवढं करायचं आहे. हा क्यू आर कोड. कार्यसिद्धी स्वामी समर्थ मंदिर, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ बघू शकता. तुम्हाला कोणत्या पण पेढं वगैरे काही स्वामी समर्थ मूर्ती आणि कोणत्याही गोष्टी घ्यायच्या असेल तर घेऊ शकता. स्वामी की जय हो.
दोनशे पासष्ट झाले ना?
आपल्या इच्छेनुसार तुम्ही स्वामींची कोणतेही किचन वगैरे घेऊ शकता, कोणत्याही वस्तू इथून घेऊ शकता, हार वगैरे पण घेऊ शकता. स्वामींचे फोटो पण बघू शकता. अतिशय सुंदर अशी फ्रेम आहे स्वामींची.
वाचलाच आहे तिथं? ते काकांचा नंबर घे आणि ते झाडाचं सांगतो.
काका गुरुचरित्र पारायणचं पुस्तक पण बघू शकता.
सारामृत.
व्यवस्थापक रूम.
ते डिग्गीत ठेवूया आता. ठेव सगळं त्याच्यात. हे सगळं नारळ बिरळ सगळं ठेवा डिग्गीत.
सगळं तिकीट ठेवा हे घे.
चला आपण मंदिराकडे जायचं आहे. सूचनेचं प्रथम पालन करायचं आहे. सूचनेचं गणपतीचं दर्शन घेऊ आपण प्रथम.
प्रथम आपण गणपतीचं दर्शन घेत आहोत.
श्री गणेशाय नमः.
श्री गणेशाय नमः.
बजरंगबलींचं पण दर्शन घेऊ आपण छानपैकी.
जय बजरंगबली. बजरंगबलीचं पण दर्शन घ्यायचं आहे. अतिशय सुंदर असं मंदिर कोल्हापूरमध्ये एक खुशीत लपलेलं आहे.
बघू शकता आपण स्वामी मंदिरात आलो आहोत. स्वामी की जय हो. श्री स्वामी समर्थ.
प्रज्ञापुरी कोल्हापूर स्वामी समर्थ मंदिर.
कोणीही मिस करू नका किंवा व्हिडिओ फॉरवर्ड करू नका अशा पद्धतीनं की स्क्रिप्ट करू नका.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
स्वामींची प्रचिती बघू शकता फोटो.
छान एकदम म्हणजे स्वच्छ सुंदर असं मंदिर आहे. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
बघू शकता.
आपल्या कोल्हापूरचे काटकर साहेब आहेत, त्यांचे समाधी मंदिर पण येथेच आहे. प्रतिमा बघू शकता काटकर महाराजांची. पुढे आपण त्यांच्या समाधी मंदिरकडे जाणारच आहोत. व्हिडिओ कुठेही चुकवू नका, जेणेकरून तुम्हाला ती गोष्ट माहिती नसेल तर ती माहिती यामधून मिळेल तुम्हाला. व्यवस्थापक पण आश्चर्य करण्याजोगे सेवेकरी आहेत येथे, की जेणेकरून कोणत्याही भक्तांना कोणताही त्रास नाही होत आणि शांत स्वभावानं दर्शन दिलं जातं.
खरोखरच अतिशय सुंदररित्या असं मंदिर तर आपल्याला पाहायला भेटणार शक्य नाही कुठेही. त्यामुळं काटकर महाराजांच्या मार्गदर्शनाखाली हे मंदिर सगळं चालवलं जातं. व्यवस्थापकीय सर्व कोल्हापूरचे आपले आहेत, सेवेकरी पण छान आहेत.
सेवेकरी तरी बघायलाच नको, खूप सेवेकरी आहेत आणि अतिशय मनमिळावू सेवेकरी आहेत. आणि सिक्युरिटी पण आपल्याला ज्या गोष्टी माहीत नाहीत ते सांगतात, समजावून सांगतात. महालक्ष्मी मंदिरपासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावरती हे मंदिर वसलेलं आहे.
मंदिर मंदिरची रचना बघू शकता.
त्यामुळे पाहायला स्वामी भक्तांनी विसरू नये
अतिशय सुंदररित्या असं मंदिर रचना केलेले आहे.
आणि मिस पण करू नये.
पाहायला कुठेही विसरू नका तुम्ही मित्रांनो आणि सर्व भक्तांनी.
अवश्य मंदिर बघावं. छान अशी सुंदर रचना केलेली हे कोल्हापुरात खुशीत बसलेलं मंदिर, प्रज्ञापुरी कोल्हापूर स्वामी समर्थ मंदिर, रुईकर कॉलनीच्या शेजारी.
शंकर बाबा महाराजांच्याकडे आपण दर्शन घेण्यासाठी जात आहोत.
शंकर बाबा महाराजांचं पण दर्शन घ्यायचं आहे.
जय शंकर, जय जय शंकर, शिवशंकर शंभो.
जय शंकर, जय जय शंकर, शिवशंकर शंभो.
पुण्याचे धनकवडीचे बाबा जे आहेत त्यांची ही प्रतिमा आहे.
शंकर महाराजांच्या भक्तांच्यासाठी पण शंकर महाराजांचं दर्शन घेऊ शकता तुम्ही छानपैकी.
छान अशी मूर्ती आहे शंकर बाबा महाराजांची.
चिले महाराजांचं पण दर्शन घ्यायचं आहे. पैजरवाडीचं कासव मंदिर जे आहे
चिले महाराजांचं कासव मंदिर जे आहे पैजरवाडी कोल्हापूरमध्ये त्यांचं मूर्ती आहे, त्यांचं पण दर्शन घ्यायचं आहे.
तिथं दर्शन चालू आहे चिले महाराजांचं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अतिशय छान पद्धतीनं असं पूजा दररोज मांडली जाते सकाळी पहाटे, त्यामुळं कुठेही पाहायला विसरू नका.
पैजरवाडीचे कोल्हापूरपासून साधारणतः एक पस्तीस किलोमीटर अंतरावरती यांचं मंदिर आहे, कासव मंदिर. आता आपण स्वामींच्या मंदिराकडे जायचं आहे.
स्वामींची उपस्थिती या चॅनलच्या मार्फत आपण हे तुम्हाला सर्व दाखवत आहोत.
काटकर महाराजांची प्रतिमेचं दर्शन घ्या सर्वांनी.
काटकर महाराज साहेब यांच्या प्रतिमेचं पण दर्शन घ्यायचं आहे.
थोड्या वेळानं आपण त्यांच्या समाधी मंदिराकडे जायचं आहे, जाणारच आहोत त्यांच्या समाधी मंदिराकडे. मठाधिपती शुभराय मठ सोलापूर,
स्वच्छ असा सुंदर परिसर आहे.
परमपूज्य काटकर साहेब यांचे गुरुवर्य कृष्णराज महाराज मधुबुवा.
गुरुवर्य जयकृष्ण महाराज जी. श्री गणेशाय नमः. कोणत्याही परिस्थितीत आपण कोणतेही कार्य करत असू तर गणपतीपासून करतो, त्यामुळे गणपतीचं सर्वांनी दर्शन घ्या.
काय चॅनलचं नाव?
आणि आपण आता स्वामींचं दर्शन घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, या वाक्यामध्ये भरपूर म्हणजे भरपूर काही आहे मित्रांनो आणि भक्तांनो. हर हर महादेव. प्रथम आपण दत्त दिगंबर यांच्या पादुकांचं दर्शन घ्यायचं आहे. शिवपिंडाचं पण दर्शन घ्यायचं आहे. अतिशय सुंदररित्या पूजा मांडलेली आहे. नागेश्वर बाबाचं पण दर्शन घ्या सर्वांनी, खूप सुंदर नागेश्वर बाबांचं पण. प्रज्ञापुरी स्वामी समर्थ मंदिर कोल्हापूर रुईकर कॉलनीमध्ये आहे. बघू शकता स्वामींना. आनंद आनंद असा मावत नाही मित्रांनो स्वामींना भेटल्यानंतर आणि भक्तांना स्वामींना भेटल्यानंतर. कोणती सेवा करू आणि कोणत्या सेवेत तुमच्या रुजू राहू असं वाटतं स्वामींच्या ह्याच्यात. त्यामुळं स्वामी की जय हो, जय स्वामी.
अतिशय सुंदररित्या स्वामींचं मंदिरात आपल्याला दर्शन भेटलेलं आहे, त्यामुळं सर्वांनी इथे यायचं आहे, भेट द्यायची आहे मंदिरात.
सिक्युरिटी दादा पण खूप छान आहेत, अतिशय सुंदररित्या सर्व काही गोष्टी सांगतात आपल्याला. बघू शकता मंदिर भव्य दिव्य असं मंदिर कोल्हापुरात आहे आपल्या.
आपण जाणार आहोत आता काटकर महाराजांच्या समाधी मंदिराकडे.
कोल्हापूरवासियांनी आवर्जून येथे दर्शन घेण्यासाठी यावं.
अतिशय जवळ म्हणजे गेल्यानंतर स्वामींची मूर्ती आणि फोटो यामध्ये फरक पण जाणून येतो, बघू शकता.
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
स्वामी की जय हो.
आपण आता साहेबांच्या समाधी मंदिराकडे जायचं आहे.
आता सध्या आपण चाललो आहोत काटकर महाराजांच्या समाधी मंदिराकडे.
समाधीकडे जायचं आहे.
समाधी मंदिर खालच्या साईडला आहे. हे मंदिर तर स्वामींचं मंदिर आहे, ते वरच्या मजल्यावरती आहे. काटकर महाराजांची समाधी बघू शकता समोरच. अतिशय सुंदररित्या अशी रचना मंदिरची आहे, त्यामुळं सर्वांनी दर्शन घ्या,
भक्तांना एक विनंती आहे की काटकर महाराजांच्या समाधीचं दर्शन मनापासून घ्यायचं आहे.
दर्शन घ्यायला विसरू नका.
ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे मंदिर चालत होतं,
ज्ञानेश्वरी हरी काटकर महाराज साहेब यांचे समाधी मंदिर स्वच्छ असं तुम्हाला कुठेही धुळीचा कण दिसणार नाही किंवा वेस्टेज किंवा कोणत्याही घाणीचं साम्राज्य दिसणार नाही.
काटकर साहेबांची समाधी मंदिर, सर्वांनी दर्शन घ्या.
वारंवार मी तेच सांगत आहे की मंदिरच त्या पद्धतीनं आहे, जेणेकरून सर्व भक्तांना प्रसन्नता वाटेल, आनंद मिळेल आणि शांतताही मिळेल. डोक्यावरती कितीही टेन्शन असेल तर या ठिकाणी टेन्शन दूर होईल मित्रांनो आणि भक्तांनो.
आपण वारंवार व्हिडिओच्या मार्फत दिलेले आहेत, काटकर महाराजांचे व्हिडिओ पण टाकलेले आहेत स्वामींच्या रूपातून.
आपण स्वामींची उपस्थिती या चॅनलच्या मार्फत हे दाखवत आहोत. मंदिर व्यवस्थापक कमिटीने पण आपल्याला खूप सपोर्ट केलेला आहे आणि समजावून सांगितलेलं आहे आणि मला त्यांनी व्हिडिओ बनवण्यासाठी परवानगी दिली. धन्यवाद खरोखर म मंदिर कमिटीचे मनापासून आभार.
अतिशय सुंदररित्या असं काटकर महाराजांची समाधीसाठी सजावट केलेली आहे, पाहू शकता.
स्वामींची उपस्थिती या चॅनलकडून कमिटीला आणि व्यवस्थापक समितीला सगळ्या मानाचा मुजरा. वेळात वेळ काढून आपण स्वामींचं मंदिर बघण्यासाठी व्हिडिओ पाहिला, धन्यवाद खरोखरच.
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही मिस करू नका आणि शेवटपर्यंत पाहत राहा.
आणि पाहायला विसरू नका.
आपण जाणार आहोत पार्वती देवीकडच्या बाजूला.
प्रज्ञापुरी कोल्हापूर कार्यसिद्धी स्वामी समर्थ मंदिर.
इथे पण येऊन दर्शन द्या सर्वांनी.
पार्वती देवीचं पण दर्शन घ्यायचं आहे. खरोखरच देवी पण कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. अगदी पायापासून डोक्यापर्यंत पूर्ण तिथं दर्शन दिलेलं आहे आपण.
अगदी जवळून व्हिडिओ देत आहे, पाहू शकता.
पार्वती देवीचं दर्शन घ्या सर्वांनी.
छान सजवले आईला, अतिशय सुंदररित्या अशी सजावट.
प्रज्ञापुरी स्वामी समर्थ मंदिर, रुईकर कॉलनी, कोल्हापूर. कोल्हापूर महालक्ष्मी मंदिरला आल्यानंतर इथे यायला दर्शन घ्यायला विसरू नका
खरोखर दर्शन घ्यायला कोणीही विसरू नका आणि टाळूही नका.
आणि प्रसादाचा लाभ घ्यायला पण सोडू नका. शंकर महाराजांचे पूर्ण मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर.
साईनाथ महाराजांचं पण दर्शन घेणार आहोत आपण.
आपण खरोखरच वेळात वेळ काढून आपण हा व्हिडिओ पाहिला, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी विठ्ठल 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 माऊली.
साईनाथ महाराजांचं पण आपण दर्शन घेत आहोत, त्यामुळं साईनाथ महाराजांचं पण येथे दर्शन होतं.
विठ्ठल रुक्माईचं दर्शन घ्यायचं आहे. साईनाथ महाराजांचं पण दर्शन घ्यायचं आहे. शिर्डीवाले साईबाबा सबका मालिक एक.
खूप मंदिर आहेत, बघण्याजोगे मंदिर आहे हे प्रज्ञापुरी स्वामी समर्थ मंदिर, काटकर महाराज मंदिर, कोल्हापूर. या ठिकाणी पाहायला विसरू नका. जय श्रीराम, जय श्रीराम, जय बजरंगबली.
समाधी मंदिरच्या समोरच आहोत आपण. स्वामींची उपस्थिती या चॅनलवरती आपण व्हिडिओ पाहिलात सर्वांनी मन भरून, आणि अशा पद्धतीचं दर्शन मिळणं म्हणजे कठीणच आहे.
व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं तर तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. आणि गुरुवारची गर्दी अफाट गर्दी असते.
त्यामुळं प्रत्यक्षात येऊन दर्शन घ्या, दर्शनाचा लाभ घ्या तुम्ही.
सर्व भक्तांना एवढं हँडल करणं म्हणजे व्यवस्थापक तर मी खरोखरच आभार मानेन की शांत पद्धतीनं आणि अतिशय संयमानं दर्शन दिलं जातं या ठिकाणी.
खरोखरच अतिशय सुंदररित्या काटकर महाराजांची समाधी आहे. त्यामुळं विसरू नका, कुणीही विसरू नका.
ज्यांना खरोखरच आपलं दानच करायचे आहे, स्वखुशीनं दान करायचं आहे, ते या ठिकाणी दान करू शकतात, प्रसादाचा लाभ घेऊ शकतात आणि प्रसादाला दान बी करू शकतात.
आणि येणार येताना असं कोणतंही मनात शंका पण नको की बाबा आपण स्वामी मंदिरात चाललेलो आहे आणि टेन्शन असो किंवा काहीही असो, पूर्ण इथे आल्यानंतर सगळ्या गोष्टी विसरून जाणार भक्तांनो.
धन्यवाद सर्व भक्तांना. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद.